जन्म आणि मृत्यू अटळ आहेत, ते आपण थांबवू शकत नाही. पण जन्मापासून मृत्यूपर्यंतचा प्रवास सहज सुटतही नाही. अडकलेले बंध श्वास रोखून ठेवतातच. अशाच आशयाची ही कविता. ती माझी मैत्रीण होती, माझी सखी. शेवटचा निरोप घेऊन अंतिम समयी तिची झालेली घालमेल फक्त मलाच कळत होती. तिच्या मनाची ओढाताण ती मी या कवितेत मांडली आहे. तर ऐका कविता अंतिमयात्रा. काल तिला शेवटचा श्वास घेताना मी पाहिलं. काल तिला शेवटचा श्वास घेताना मी पाहिलं. अनेक प्रश्न निरुत्तरी तिच्या डोळ्यात मी पाहिलं. अंतिम समयी बरंच काही बोलायचं होतं तिला, मुलांशी, नवऱ्याशी, आणि ती रुखरुख तिच्या डोळ्यात मी पाहिली. जातानाही ती आर्ततेने विनवत होती देवाला. जातानाही ती आर्ततेने विनवत होती देवाला. तिच्या मनाची स्थित्यंतरे बदलताना मी पाहिलं. तिच्या मनाची स्थित्यंतरे बदलताना मी पाहिलं. जणू ती थोडासा वेळ मागत होती देवाजवळ. अरे मला सगळ्यांशी बोलायचंय, बरंच काही बोलायचं राहून गेलंय देवा, असं तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट जाणवत होतं. माझ्याशिवाय जगणं कधी नाही जमलं त्याला. माझ्याशिवाय जगणं कधी नाही जमलं त्याला. व्हेंटिलेटर काढून टाका त्याला सांगताना मी पाहिलं. व्हेंटिलेटर काढून टाका असं सांगताना त्याला मी पाहिलं. पाण्यासारखा पैसा खर्च करूनही ती बरी होत नाही म्हटल्यावर तुझ्याशिवाय जगूच शकणार नाही म्हणणारा नवराही हतबल झाला. तिला होणाऱ्या वेदना बघू शकत नाही. डॉक्टर व्हेंटिलेटर काढून टाका असं म्हणताना तिनं ऐकलं. आई तुझ्याशिवाय घराला घरपण नाही ग. आई तुझ्याशिवाय घराला घरपण नाही ग. उरकून टाकू लवकर असं म्हणणाऱ्या मुलांना मी पाहिलं. उरकून टाकू लवकर असं म्हणणाऱ्या मुलांना मी पाहिलं. मुलांचं पानही हालायचं नाही तिच्याशिवाय. पण बॉडी किती वेळ ठेवणार? उकसाबोक्षी रडत होती दोघंही. पण असं ऐकलं आणि तिला भरून आलं. थोडासा वेळही नाही माझ्यासाठी. अहोरात्र कष्ट करून काडी काडी संसार उभा केला.
अहोरात्र कष्ट करून काडी काडी संसार उभा केला. त्या घराला माझ्या मनातल्या संवेदनांवर हसताना मी पाहिलं. त्या घराला माझ्या मनातल्या संवेदनांवर हसताना मी पाहिलं. त्या घराच्या भिंतीही जणू हसत होत्या तिच्यावर. तिच्या असण्या नसण्यानं कोणाला काही फरक पडत नव्हता हे तिला जाणवलं आणि तिने अंतिम श्वास घ्यायचा ठरवलं. पुरे झालं जगणं या स्वार्थी दुनियेच्या रंगमंचावर. पुरे झालं जगणं या स्वार्थी दुनियेच्या रंगमंचावर, असं म्हणत म्हणत मी जळताना तिला पाहिलं. असं म्हणत म्हणत मी जळताना तिला पाहिलं. खरं सांगू, प्रत्येक व्यक्ती तिची भूमिका पार पाडून हा रंगमंच सोडून जाते. काहीचे पुतळे सजतात तर काही थडक्यापर्यंत पोहोचतात आणि काही फोटो फक्त पितृपक्षातच बाहेर पडतात. आपलं असं काही नसतं, फक्त आपले चांगले वाईट कर्म आपल्या बरोबर येतात. म्हणून जगावं हसत हसत आणि मरावंही हसत हसत. मोह ठेवू नका हे सांगणारी ही कविता. धन्यवाद.